खूप दमदार चाललाय आत्ताचा नवीन जो सीझन सुरू आहे तो, तर तुला कोण याच्यामध्ये रिअल वाटतंय आणि फेक कोण वाटतंय?
मला यामध्ये आता तरी सध्या रिअल अभिजित वाटतो आणि नाही म्हटलं तरी निकी ही मला फेक वाटते.
मला तरी सध्या अभिजित आवडतोय. निक्कीचा गेम पण स्ट्रॉंग आहे, पण ॲज अ ह्युमन बिंग मला ती आवडत नाही. बाकी अंकिता रिअल आहे, बाकी सूरज पण रिअल आहे, पण त्याला अजून गेम खेळायची गरज आहे.
मला निक्कीचा गेम फेक वाटतो, बाकी सगळे रिअल वाटतात.
जान्हवीचा गेम मला बिलकुल आवडत नाही आहे, म्हणजे चीप आहे तो. तर जान्हवीचा पहिल्यापासून आणि आत्ता पण जो गेम आहे चेंज झाला आहे, तो दोन्ही पण मला फेकच वाटतोय. ती रिअल खूपच डिफरंट व्यक्ती असं मला तरी वाटतं.
बिग बॉस मराठीमध्ये रिअल गेम कोणीच खेळत नाही असं वाटतं मला. Everybody is trying their best to win the game.
Okay, आणि फेक कोण वाटतंय?
फेक मला असं वाटतं जान्हवी फेक करते, कारण ती कोणत्या टीममध्ये आहे अजून तिलाही मे बी डिसाईड नाही करता येते.
सोशल मीडियावर सध्या बघतोय की सूरजला खूप प्रेम मिळतंय सोशल मीडियावर, पण त्या मानाने घरामध्ये 50 दिवस होऊन सुद्धा त्याने त्याचा असं गेम असं दाखवला नाही, तर त्याबाबत तुझं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं असं राहील की सूरजला सोशल मीडियावर फार छान रिस्पॉन्स येतोय, कारण का तो आपल्या जनरल लोकल एरियामधून आलेला आहे आणि ही लोकं कशी नेहमी स्क्रीनसमोर असणारी आहेत. पण यामध्ये मला असं राहील की सूरज नक्कीच या मोठ्या म्हणजे ह्या लोकांना एक्सपिरियन्स आहे, तो थोडासा तिथंशी डिझर्व आहे, तो थोडासा त्याला वाटतं मी कुठेतरी ह्यांच्यासमोर बोलायला कमी पडतो, मी स्क्रीनसमोर आहे, हा त्याचा फर्स्ट एक्सपिरियन्स असल्यामुळे तो घाबरतोय, वयानेही लहान असल्यामुळे. पण नक्कीच जर सूरज छान खेळला तर तो खेळू शकतो, न घाबरता न झिजकता.
सूरज हा एक व्यक्ती म्हणून चांगला आहे हे मी मान्य करते, पण बिग बॉस हा खेळ टोटली वेगळा आहे. म्हणजे तुम्ही व्यक्ती म्हणून चांगले पाहिजे, पण तुम्ही खेळ आणि ओव्हरऑल सगळ्याच गोष्टी तुम्हाला बिग बॉसमध्ये दाखवायला लागतात. सो ॲज अ व्यक्ती म्हणून म्हणशील तर सूरज मला आवडेल, पण बिग बॉसमध्ये जिंकण्यासाठी एका व्यक्तीत जे पाहिजे ते सूरजमध्ये नाही आहे, because अजूनही त्याला गेम कळत नाहीपेक्षा त्याला दुसऱ्याने समजवल्यावर मग जे वागायचं ते वागतोय तो. ती एक चांगली गोष्ट आहे की तो एका चांगल्या टीमला अटॅच आहे म्हणून सगळेजण त्याला चांगलं समजवतात. पण विनर बघायचं असेल तर मी त्याला टॉप 5 मध्ये बघेल, विनर नाही.
सूरजबद्दल नक्कीच त्यालाही संधी मिळालेली आहे. तो त्याच्या हातात खूप सारे चान्सेस आहेत, खूप मोठी संधी आहे की तो त्याच्या संधीचं सोनं करू शकतो, पण त्याला तितकंसं ते अजून जमत नाही आहे. तो ट्राय करतोय त्याचं 50%च, 50% तो अजून त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करू शकतोय, पण I don't think की तो किती सर्वाईव्ह करू शकेल किंवा टॉप 5मध्ये पण येऊ शकेल की नाही. I am doubtful about.
त्याला गेमच कळत नाही मेनली असं मला वाटतं. पॅडी दादा त्याला सारखे हे करतात, तेव्हा कुठे त्याला थोडंफार माहिती पडतं की हा गेम आहे म्हणून नक्कीच. मग तेव्हा कुठे तो थोडाफार म्हणजे दिसतो कॅमेऱ्यापुढे, बस मला एवढंच वाटतं.
सूरजने जिंकावं नाही असं नाही, पण बिग बॉस हा भावनिक आणि बौद्धिक असा दोन्हीचा सांगड घालून खेळणारा हे आहे, शो आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्याला थोडंसं गेम कसा खेळायचा याची मला असं वाटतं की विचार करायची गरज आहे त्याला. त्याच्यामुळे तो भावनिकरित्या चांगला खेळतोय, नाही असं नाही, पण त्याला थोडं बौद्धिक गेम खेळायची गरज आहे मला असं वाटतं.
ओके. अरबाज आणि निक्की या दोघांची फ्रेंडशिप तुम्हाला खरंच वाटते का ती फ्रेंडशिप आहे? आणि निक्की त्याला तालावर नाचवतीये का, काय वाटतं?
हो, ते तर आहेच आहे की निक्की त्याला नाचवतीये, पण अरबाजने ऑलरेडी भरपूर ठिकाणी गेम खेळलेला आहे. सो स्टार्टिंगला तो नाचत होता, पण मला असं वाटतं आता त्याला रिअलाईज झालंय की आता कुठे खेळायचं, कारण जेव्हा पण ती बडबड करते तेव्हा तो फक्त ऐकून घ्यायचं काम करतो, बाकी काही जास्त स्वतःचं मत नाही मांडत, कारण त्याला त्याचं इमेज ठेवायची आहे, त्याला रिअलाईज झालंय.
बेसिकली मला तरी वाटतं की this is only TRP, full drama सुरू आहे. Knowing Arbaaz, knowing his behaviour in the past sessions, त्यानंतर निक्की, तिचे बिहेवियर, तिचं पास्ट, मला तरी वाटतं की ह्या दोघांचा फक्त आणि फक्त ड्रामा सुरू आहे घरामध्ये. आणि या रिलेशनला किंवा whatever we say more than friendship and less than love, याला कुठेही बेस नाही.
अरबाज आणि निकीची फ्रेंडशिप इन my opinion की ती फक्त आणि फक्त त्यांनी शो पुरती चालू केलेली आहे आणि after this Bigg Boss show मला नाही वाटत त्यांच्यामध्ये काही होणार आहे किंवा काय, आणि फक्त आणि फक्त पॉप्युलॅरिटीसाठी आणि शोमध्ये टिकून राहण्यासाठी त्यांची ती रिलेशनशिपचं नाटक चालू आहे.
जो घरामध्ये 50 दिवस झाले, पण आपल्याला अभिजित आणि निक्कीची सुद्धा फ्रेंडशिप खूप छान दिसून येते, तर त्यांच्या फ्रेंडशिपच्या बॉन्डविषयी तुला काय वाटतं?
मला विचारशील ना तर मला त्यांचा बॉन्ड सर्वात खरा वाटतो, because जेव्हा केव्हा ते दोघं एकत्र होते, म्हणजे तो जो टास्क होता ज्याच्यात तुम्हाला बांधलं होतं दोघांना, तर तेव्हा पण अख्खं घर यांच्याबाबत बिचिंग करत होतं, पण या दोघांनी कधीच त्यांच्या बाबतीत काही केलं नाही. आणि what ever ते शेअर करतात ते गेम विषयी काही नसतं आणि हे असतं. तर निकीसारखी व्यक्ती जी इतकी कधी कधी उद्धट वाटते, पण मला असं वाटतं अभिजित जी तिला समजावतो तर तेव्हा ती ते ऐकते आणि मला तो बॉन्ड रिअल यासाठी वाटतो because ते दोघंही एकमेकांची मतं मांडतात आणि त्यांना दोघांनी एकमेकांचं समजतं. फक्त अरबाजला घाबरून ती बहुतेक अभिजितशी आता बोलत नाहीये, पण मला त्यांची फ्रेंडशिप खरीच रिअल वाटते.
Okay, now interesting. So Abhijit आणि निक्कीच्या फ्रेंडशिपमध्ये अरबाजला का प्रॉब्लेम आहे किंवा अरबाज तिथे का पॉझिटिव्ह होतोय? कारण जर निक्की अभिजितकडे वळली, मोर दॅन फ्रेंडशिप तिथे झाली, तर मग अरबाजचं जे प्लॅनिंग आहे, स्ट्रॅटेजी आहे, जे त्याला असं वाटतं की Nikki will stand for him, ते एक कुठे ना कुठे डॅमेज होईल, म्हणून Arbaaz is getting possessive for Nikki आणि हे सगळे रिस्ट्रिक्शन्स मला वाटतात.
मला असं वाटतं की from Nikki point of view तिच्या मनात आहे की एक फ्रेंड्स म्हणून ती त्याच्याकडे बघते चांगलं, असं मला तरी वाटतं. कारण जेव्हा पण कधी एक्सप्रेशन्स बघतो तेव्हा तिचे खूप रिअल एक्सप्रेशन्स असतात जेव्हा अभिजित बद्दल कोणता प्रश्न विचारला जातो, पण फक्त अरबाजला आवडत नाही म्हणून ती आता ती चेंज झाली आहे.
मला यामध्ये निक्कीची फ्रेंडशिप जी आहे ती फक्त गेमपुरती वाटते. ती तिला तिला काहीतरी हवं असतं आणि तिच्या मताप्रमाणे करून घेण्यासाठी ती खेळत असते असं वाटतं. अभिजितच्या साईडने अभिजित ची खरी फ्रेंडशिप वाटते, पण तो काहीतरी मॅन्युप्युलेट होतो निक्कीच्या थॉट्सने असं वाटतं मला.
आणि आता जे घरामध्ये आहे त्याच्यावेळी डबल ढोलकी कोण होतं?
आता तरी सध्या मला या गेममध्ये डबल ढोलकी बघायला म्हटलं तरी जान्हवी वाटते, कारण का जान्हवी काय करते ना, कधी टीम एमध्ये असते, कधी टीम बीमध्ये. आजचाच एक जेव्हा अरबाज कॅप्टन झाला तेव्हा तिने तिथे लगेच तिने तिची साईड चेंज केली. म्हणजे तिला तिचा कसं आता कसं आहे, टीम बी जी आहे, टीम बी अशी डिसाईड करते की आपल्यातला प्रत्येकजण हा कॅप्टनशिपवर येईल. पण आता अरबाज ऑलरेडी एकदा कॅप्टन झालेला, पण तरी पण तिने तिकडे जाऊन हे केलं, कारण का त्यांना कसं आहे दोन्हीकडनं बॅलन्स करून, म्हणून मला ती डबल ढोलकी म्हणून जान्हवीच वाटते.
मला अरबाजच वाटतो डबल ढोलकी, कारण मला तो बिलकुल आवडत नाही आणि अशी त्याची पर्सनॅलिटी स्ट्रॉंग आहे पण त्याचं Mind Game नाही आहे काहीच, त्यामुळे मला डबल ढोलकी तोच वाटतो.
जान्हवी.
<laughs> हो, अगदी बरोबर. तर जान्हवीचं कारण वागणं चेंज झालंय. आधी तिचं जे रूप होतं ते अगदीच वेगळं होतं आणि आता ती खूप चेंज झाली. त्यामुळे ॲक्च्युली प्रॅक्टिकली ती कशी आहे हे काही कळत नाही आहे आणि ती कधी ए साईडने कधी बी साईडने असते, त्यामुळे ती डबल ढोलकी असं वाटतं.
हां, फक्त नाव घेते की ती इंडिव्हिज्युअल गेम खेळते, पण नाही, नाही तिचा इंडिव्हिज्युअल गेम नाही आहे. ती फक्त ट्राय करते की मी कुठे कोपअप होईल आणि त्या हिशोबाने ती पुढे जायचा प्रयत्न करते, पण नाही, ती डबल ढोलकीच आहे.
दादा, लवकरच फिनाले येणार आहे, तर कोणत्या सदस्याच्या हातात ट्रॉफी पाहायला आवडेल?
कन्सिडरिंग बिग बॉस हा एक गेम आहे. आत्तापर्यंतचा गेम बघता निक्की हा गेम बेस्ट खेळतीये. म्हणजे ती मॅन्युप्युलेटिव्ह वागते, ती म्हणजे जे काही गेमची गरज आहे ते ती सगळं करते. सो मला वाटतं की जेन्युइनली कोणी खेळू नये हा गेम, तर Nikki is the best contestant to win the game.
माझ्या मते अंकिता आणि अभिजित दादा दोघांपैकी कोणीही विनर झालं तरी मला चालेल.
मला असं वाटतं की अंकिता किंवा अभिजित दोन्हीपैकी कोणीतरी एक विनर व्हावं, कारण अभिजित खूप लॉजिकली व्यवस्थित खेळतोय आणि अंकिता पण व्यवस्थित स्ट्रॅटेजिकली खेळते आहे तिचा गेम, त्यामुळे दोन्हीपैकी कोणी विनर झाले तरी मला आवडेल.
ट्रॉफी मला टीम बी पैकी कोणाच्याही आवडेल, ऑफकोर्स म्हणजे अभिजित, अंकिता, पॅडीदादा किंवा निक्की. पण माझा फेवरेट म्हणशील तर मला अभिजित किंवा अंकिता आवडतील, because day वनला ते जे होते ते तसेच आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं त्यांचे मॉरल्स अँड प्रिन्सिपल फार स्ट्रॉंग आहेत आणि त्यांनी ते हलू दिले नाहीये. गेमसाठी जे शिकायचं गरजेचे ते शिकलेत, पण मॉरल स्ट्रॉंग असतील तर I guess ते दोघं डिझर्व.
Actually
Ankita, I like Ankita.
Okay.
अंकिताच आवडेल मला पण, अंकिताच आवडेल.
मला अभिजित पण आवडेल, ज्याच्या हातामध्ये मी ट्रॉफी बघू शकते. मला अंकिता पण आवडेल, अंकितासुद्धा छान खेळतीये. बाकी टॉप 5 म्हणशील तर निक्की आहे, अंकिता आहे, परत पॅडी दादा आहेत, ते पण छान खेळत आहेत. परत फॅन फॉलोअर वाईज म्हणशील तर वर्षाताईसुद्धा जाऊ शकतात. तर मला कोणी चालेल, अभिजित अंकितामध्ये कोणी चालेल.
नक्कीच आता ज्या फिनालेमध्ये अभिजितच्या हातात ट्रॉफी बघायला जास्त आवडेल, कारण का he is a perfect guy.
Thank you so much.